सर्व कार्येषु सर्वदा. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. सर्व आमंत्रित पाहुण्यांचं कुमेरिया परिवारातर्फे मनपूर्वक स्वागत करीत आहे. या कार्यक्रमाला आम्हाला बोलविले, आमंत्रित केले त्यांचे मनाच्या गाभाऱ्यातून आभार मानते. मनाचे सूर हृदयात शिरतात, ते डोहाळे गातात. डोहाळे कार्यक्रमाचे गीत गाताना आम्हा भगिनींचे मन फुलून येते. भारतीय संस्कृतीमध्ये हा सोहळा श्रेष्ठ व महान मानला जातो. सोळा संस्कारातील एक संस्कार म्हणजे डोहाळे जेवण. उद्याची पिढी चांगल्या संस्काराने घडावी, पुढे जाऊन घराण्याचा उद्धार करावा. मुलगा असो वा मुलगी, मुलगी तीन पिढीचा उद्धार करते, मामाचा, सासरचा आणि माहेरचा. कुणाची मुलगी, कुणाची सून तर कुणाची नात. पण हे केव्हा, तर ती चांगल्या संस्काराने घडेल तेव्हा. चला मग अश्विनीचे डोहाळे पुरवूया.